नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या एका खूप महत्वाच्या ठिकाणाबद्दल बोलणार आहोत, shegaonचं श्री gajanan maharaj mandir. आपल्याकडे बरीच माहिती आहे, वेबवरचे स्रोत पण आहेत. तर या सगळ्या माहितीमधून आपण जरा खोलवर जाऊन पाहूया की हे ठिकाण फक्त एक मंदिर कसं नाहीये, तर श्रद्धा, इतिहास आणि हो, समाजसेवा यांचं एक प्रतीक कसं आहे.
अगदी बरोबर. म्हणजे या जागेचा थेट संबंध आहे 19व्या शतकातले संत श्री gajanan maharaj यांच्याशी. ते 23 फेब्रुवारी 1878 या दिवशी ते shegaonत पहिल्यांदा दिसले असं म्हणतात, एका वडाच्या झाडाखाली.
अच्छा, पण ते आले कुठून याबद्दल काही माहिती आहे का? की ते गूढच आहे?
ते गूढच आहे. त्यांची खरी ओळख किंवा ते कुठून आले हे कोणालाच नक्की माहीत नाही. त्यांचा तो मंत्र मात्र खूप प्रसिद्ध आहे, गणगण गणात बोते.
हो, ऐकलाय.
आणि त्यांची शिकवण म्हणजे त्यांनी काय सांगितलं लोकांना?
मुख्यत्वे कर्मयोग म्हणजे निस्वार्थ सेवा करा, भक्तियोग देवावर प्रेम करा आणि ज्ञानयोग म्हणजे आत्मज्ञान मिळवा. अगदी साध्या सोप्या गोष्टी. आणि विशेष म्हणजे त्यांच्या हयातीतच 1908 मध्ये श्री gajanan maharaj संस्थानची स्थापना झाली. हीच संस्था आजही सगळं काम बघते, बरोबर?
हो, अगदी. आणि याच संस्थेमुळं आज मंदिराचं जे व्यवस्थापन आहे किंवा जे सामाजिक उपक्रम चालतात ते खूप मोठ्या प्रमाणावर आणि खूप शिस्तीत चालतात.
हो, आणि व्यवस्थापनाबद्दल ऐकलंय की ते खूप आधुनिक पद्धती वापरतात, काहीतरी सॉफ्टवेअर वगैरे.
हो, ही खरंच खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. हे संस्थान SAP सारखं आधुनिक एंटरप्राइज रिसोर्स प्लॅनिंग सॉफ्टवेअर वापरतं. म्हणजे देणग्या, भक्तनिवास, रोजचा तो प्रचंड महाप्रसाद या सगळ्या गोष्टी अगदी काटेकोरपणे सांभाळायला याची मदत होते.
अरे वा, म्हणजे भारतात असं करणारे हे पहिलं मंदिर असावं.
बहुतेक पहिलंच असावं असं म्हणतात. म्हणजे बघा, एका बाजूला श्रद्धा आणि दुसरीकडे हे असं आधुनिक तंत्रज्ञान.
खरंच की नाही? आणि या सगळ्या व्यवस्थेत ते सेवेकरी असतात ना, म्हणजे स्वयंसेवक, त्यांचा वाटा किती महत्वाचा आहे.
खूप मोठा वाटा आहे. ही जी कर्मयोगाची शिकवण आहे ना, ती इथे प्रत्यक्षात दिसते. आजूबाजूच्या गावातून लोक येतात, महिनाभर विनामोबदला सेवा देतात.
अच्छा, म्हणजे ही निस्वार्थ सेवेची परंपराच आहे तिथे.
बरोबर. आता या व्यवस्थेने इतकं छान जपलेल्या मंदिराच्या रचनेबद्दल बोलूया थोडं. मंदिराच्या अगदी केंद्रस्थानी आहे समाधी मंदिर, जिथे महाराजांची संगमरवरी मूर्ती आहे.
तिथे दर्शनाची सोय कशी आहे? गर्दी खूप असते असं ऐकलंय.
हो, गर्दी असतेच. तर एक बोगदा आहे, त्यातून अगदी जवळून दर्शन घेता येतं. पण खूप गर्दी असेल तर मग मुखदर्शनाची सोय आहे, म्हणजे थोडं लांबून दर्शन.
आणि याच समाधी मंदिराच्या बरोबर वर श्रीराम मंदिर आहे, हे जरा वेगळं वाटलं.
हो, तिथे राम, सीता, लक्ष्मण यांच्या मूर्ती आहेत. यामागे एक छान कल्पना आहे. म्हणजे संत किंवा गुरु हे भक्तांना देवापर्यंत पोहोचवतात याचं ते प्रतीक आहे.
अच्छा, समजलं. आणि तिथे मोठा सभामंडप पण आहे ना?
हो, भव्य सभामंडप आहे. आणि तिथे श्री gajanan विजय हा जो ग्रंथ आहे महाराजांच्या जीवनावरचा, त्यातील प्रसंगांवर आधारित कोरीवकाम आहे, चित्र आहेत. एक प्रकारची चित्र गॅलरीच आहे ती.
वा, म्हणजे महाराजांचं जीवनच तिथे बघायला मिळतं.
अगदी. आणि परिसरात अजून हनुमान मंदिर आहे, विठोबा रुक्मिणी मंदिर आहे आणि एक खूप जुनं उंबराचं झाडे आहे, ते महाराजांच्या वेळेपासूनचं आहे असं म्हणतात.
आणि स्वच्छता तर वाखणण्यासारखी असते म्हणतात.
हो, संस्थान त्या बाबतीत खूप काटेकोर आहे. सगळीकडे अगदी नीटनेटकेपणा असतो.
इतकं मोठं ठिकाण म्हटल्यावर उत्सव पण जोरदार असणार. कोणते मुख्य उत्सव असतात?
तसे अनेक उत्सव साजरे होतात, पण दोन महत्वाचे. एक म्हणजे महाराजांचा प्रगट दिन 23 फेब्रुवारी आणि दुसरा पुण्यतिथी उत्सव 8 सप्टेंबर. या दोन्ही वेळी प्रचंड गर्दी असते. palkhi सोहळे निघतात, भजन कीर्तन अखंड चालू असतात.
बापरे, इतक्या लोकांसाठी मग जेवणाची म्हणजे महाप्रसादाची व्यवस्था कशी करतात, त्याबद्दल जरा सांगा ना.
अहो, ती तर एक अविश्वसनीय गोष्ट आहे. इथे रोज म्हणजे वर्षाचे 365 दिवस सकाळी 9 पासून रात्री 9 पर्यंत जवळपास 20,000 भाविकांना पोटभर जेवण दिलं जातं.
20,000 रोज? आणि ते पण मोफत?
हो, पूर्णपणे मोफत. पोळी, भाजी, भात आणि काहीतरी गोड पदार्थ असतोच. ही अन्नदान सेवा खरंच खूप मोठी आहे.
खरंच खूप मोठी गोष्ट आहे ही. दर्शनाची वेळ काय असते साधारण?
सकाळी 5ला काकडा आरती होते, तेव्हापासून रात्री 9पर्यंत दर्शन घेता येतं. आणि हो, इथे कपड्यांबद्दल थोडे नियम आहेत. म्हणजे अगदी पारंपरिक नसले तरी साधे, भारतीय संस्कृतीला शोभतील असे कपडे घालावेत अशी अपेक्षा असते.
आणि राहण्याची सोय म्हणजे बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी?
हो, संस्थेची भक्तनिवास संकुल आहेत. मंदिराच्या आवारात पण आहेत आणि जवळ पण. माफक दरात खोल्या मिळतात. पण तिथे कसं आहे की जो आधी येईल त्याला प्राधान्य. सध्या तरी ऑनलाईन बुकिंगची सोय नाहीये.
अच्छा. आणि तो आनंद सागर नावाचा प्रकल्प, तो याच संस्थेचा आहे ना?
हो, तो संस्थेचाच एक मोठा प्रकल्प होता. खूप सुंदर जागा होती ती, पण सध्या काही कारणास्तव तो बंद आहे. पण असं ऐकलंय की लवकरच तो पुन्हा सुरू होऊ शकतो.
म्हणजे एकंदरीत बघितलं तर हे स्पष्ट आहे की shegaon हे फक्त एक धार्मिक स्थळ नाहीये. इथे शिस्तबद्ध व्यवस्थापन आहे, प्रचंड मोठी निस्वार्थ सेवा आहे आणि एका महान संताची जिवंत अशी आध्यात्मिक परंपरा आहे.
अगदी. म्हणूनच त्याला विदर्भाचं पंढरपूर म्हणतात आणि ते अगदी योग्य आहे.
खरंय.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे बघा, एका बाजूला महाराजांची समाधी, लोकांचा चमत्कारांवरचा विश्वास, ती गाढ श्रद्धा आणि दुसऱ्या बाजूला SAP सारखं आधुनिक तंत्रज्ञान, हजारो स्वयंसेवकांची शिस्तबद्ध सेवा.
हो, तर ही जी प्राचीन श्रद्धा आहे आणि ही जी आधुनिक कार्यपद्धती आहे यांचा इतका यशस्वी मेळ शेगावमध्ये कसा साधला गेला असेल? परंपरा आणि आधुनिकता यांचा हा जो संगम आहे, यातून आज आपल्याला काय शिकण्यासारखं आहे यावर नक्कीच विचार करायला हवा.